नमस्कार, जय महाराष्ट्र. मी कामिनी देसले आणि आपल्या सर्वांचेच Bol Bindhas YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे आणि या निवडणुकीत महाराष्ट्रातील मतदारांनी खास करून लाडक्या बहिणींनी या निवडणुकीचा निकालच फिरवला. महायुतीने तब्बल 236 जागांवर घवघवीत यश मिळवले. तसेच महाराष्ट्रातील निकाल लागल्यानंतर लगोलगच मुख्यमंत्री कोण होईल यावर देखील जोरदार चर्चा रंगली होती. निकाल लागल्यानंतर तब्बल 9 ते 10 दिवसांनंतर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी 5 डिसेंबर 2024 रोजी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मुख्यमंत्री पदापासून तर मंत्रिमंडळाच्या फॉर्म्युलावर सध्या भाजपमध्ये चर्चा सुरू आहे. महायुतीत मंत्रिमंडळाचा अंदाजित फॉर्म्युला हा 21-11-10 असा असू शकतो. यामध्ये भाजपला सर्वाधिक 21 मंत्रिपदे असण्याची शक्यता वर्तवली जात आहे, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 11 मंत्रिपदे असण्याची शक्यता आहे, तर राष्ट्रवादी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 10 मंत्रिपदे असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता महायुती सरकारमध्ये कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडते याची उत्सुकता लागलेली आहे. तसेच महाराष्ट्र राज्यात उत्तर महाराष्ट्र विधानसभा क्षेत्रात यावेळेस कोणाला मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे किंवा कोण संभावित मंत्री राहील हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. उत्तर महाराष्ट्र विधानसभा क्षेत्रात नाशिक, धुळे, जळगाव व नंदुरबार या 4 जिल्ह्यांचा समावेश होतो. यात नाशिक जिल्ह्यातून मालेगाव बाह्य मतदारसंघातून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून विजयी झालेले दादा भुसे यांना यावेळेस मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. दादा भुसे यांच्याजवळ राजकारणाचा तगडा अनुभव व एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे ज्येष्ठ व प्रभावी नेते म्हणून दादा भुसे यांची ओळख आहे आणि म्हणून यावेळेस देखील त्यांना पक्ष संधी देईल आणि मंत्रिपद मिळेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. तसेच आता धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा विधानसभा मतदार क्षेत्रातून भाजप या पक्षाकडून निवडून आलेले जयकुमार रावल किंवा विधान परिषदेचे आमदार अमरीशभाई पटेल यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. आता या दोघांमधून कोणाला मंत्रिपद मिळेल हे आपल्याला पुढे कळेलच, पण अमरीशभाई आणि जयकुमार रावल हे दोघेही धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा विधानसभा मतदार क्षेत्रातले प्रभावी नेते आहेत. जयकुमार रावल यांना याआधी देखील मंत्रिपद होते, परंतु आता त्यांना परत मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर धुळे जिल्ह्यातील साक्री विधानसभा मतदार क्षेत्रातून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून निवडून आलेल्या मंजुळाताई गावित यांना यावेळेस मंत्रिमंडळात स्थान दिले अशी तालुक्यात चर्चा सुरू आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील जामनेर विधानसभा मतदारसंघातून भाजप या पक्षाकडून विजयी झालेले गिरीश महाजन हे भाजप पक्षाचे वरिष्ठ व प्रभावी नेते आहेत. गिरीश महाजन यांना उत्तर महाराष्ट्रातील प्रभावी नेतृत्वामुळे महत्त्वाची खाती मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील अमळनेर विधानसभा मतदारसंघातून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून निवडून आलेले अनिल भाईदास पाटील यांना यावेळेस देखील मंत्रिमंडळात स्थान दिले जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. अनिल भाईदास पाटील यांच्याजवळ आधी देखील मंत्रिपद होते, परंतु त्यांना यावेळेस परत एकदा मंत्रिमंडळात स्थान मिळू शकते असे सांगितले जात आहे. तसेच जळगाव ग्रामीण मतदारसंघातून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून विजयी झालेले गुलाबराव पाटील हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे ज्येष्ठ व वरिष्ठ नेते आहेत. गुलाबराव पाटील यांची ओबीसी नेते म्हणून देखील ओळख आहे. पाटील यांची त्यांच्या मतदारसंघात चांगलीच मजबूत पकड आहे. 2024च्या निवडणुकांच्या आधी गुलाबराव पाटील यांना पहिले देखील मंत्रिमंडळात स्थान होते, पण यावेळेस परत एकदा त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिले जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यातील डॉक्टर विजयकुमार गावित हे भाजपचे वरिष्ठ व विश्वासू नेते म्हणून एक आहेत. यावेळच्या निवडणुकीत नंदुरबार विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर विजयकुमार गावित हे विजयी झालेले आहेत. डॉक्टर विजयकुमार गावित यांना आदिवासी नेता म्हणून देखील ओळखले जाते. यापूर्वी त्यांना आदिवासी विकास मंत्री हे मंत्रिपद त्यांच्याजवळ होते. त्यांनी केलेल्या विकास कामांमुळे जनतेचा त्यांना मोठा पाठिंबा आहे. यावेळेस त्यांना आदिवासी विकास मंत्री, सार्वजनिक आरोग्य किंवा शिक्षणासारख्या महत्त्वाच्या खाते त्यांना यावेळेस मिळू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाकडून निवडून आलेले आमशा पाडवी यांना 2024च्या मंत्रिमंडळ विस्तारात आदिवासी विकास मंत्री म्हणून मंत्रिपद मिळू शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. उत्तर महाराष्ट्रातील ही नावे संभावित नावे आहेत. अद्याप अंतिम निर्णय हा वरिष्ठांकडून लवकरच घेतला जाईल. तसेच काही विद्यमान मंत्र्यांना यावेळेस डच्चू दिली जाण्याची शक्यता आहे व नवीन चेहऱ्यांना यावेळेस संधी दिली जाईल अशी चर्चा सध्या सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही पहिल्यांदाच चॅनलला व्हिजिट केली असेल तर आता सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास जय महाराष्ट्र.